हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. ऋषीमुनींचे अखिल मानवजातीवर अनंत उपकार आहेत, म्हणून आपण कृतज्ञ भावनेतून ऋषी पंचमीसारखे सण साजरे करत असतो. दधीची ऋषींनी आपला देह देवांना अर्पण केला तेव्हा देवांनी दधीची ऋषींच्या हाडांपासून एक अस्त्र तयार केले आणि त्या अस्त्राने दानवांवर प्रहार केला. दधीची ऋषींच्या हाडांपासून जे अस्त्र तयार केले गेले ते होते वल्गासुक्त. देवाने दधीची ऋषींच्या हाडांवर वल्गासुक्त म्हटले आणि त्यानंतर ते अस्त्र निर्माण केले. म्हणून वल्गासुक्ताला खूप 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 महत्त्व आहे. जे केंद्रात जात असतील त्यांना ही गोष्ट माहिती असेल की वल्गासुक्त खूप प्रभावशाली आहे. तर वल्गासुक्त आपण जर म्हणायला सुरुवात केली, वल्गासुक्त हे खूप प्रभावशाली आहे, तर याच्याने आपण बरेच आपले आजार दूर करू शकतो. तर ते कोणकोणते आजार आपले याच्याने दूर होणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आधी सांगण्याआधी हा जो काही उपाय आहे किंवा हे काही वल्गासुक्त मी तुम्हाला सांगत आहे, तर हे आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला दिलेलं आहे. म्हणजे गुरुमाऊलींचा हा एक छोटासा उपाय आहे, तुम्ही असंही समजा. किंवा मग असं होईल की म्हणजे भावनाने सांगितलं आणि आम्ही केलं, असं नको व्हायला. केंद्रात जे जात असेल त्यांना माहिती असेल वल्गासुक्तबद्दल की ते किती प्रभावशाली आहे. तर वल्गासुक्त म्हटल्यानंतर अगदी म्हणजे काही जास्त मोठं नाही, छोटंसं आहे ते. मी तुम्हाला ते दाखवते. हे बघा, हे हे आहे वेदोक्त वल्गासुक्त. इतकं इथून इतकं आहे आणि इथून इथपर्यंत आहे. बस, फक्त एका पानाचा आहे. नित्यसेवाच्या पुस्तकात एकशे सत्त्याण्णव पेज नंबरवर हे आहे. तर हे तुम्हाला वाचायचं आहे. हे वाचायला तुम्हाला फक्त दोन ते तीन मिनटं लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही, म्हणून कंटाळा करू नका. आता मी तुम्हाला जे जे आजार सांगणार आहे ते तुम्हाला आजार जर असतील तर हे खूप प्रभावशाली आहे, तुम्हाला त्या आजारातून मुक्ती मिळणार आहे, एवढं लक्षात ठेवा. जर तुम्ही त्या आजाराने त्रस्त झाला असणार, खूप तुम्हाला त्रास होत असेल, तर तुम्ही वल्गासुक्त वाचायला सुरुवात करा. नित्यसेवाच्या पुस्तकात आहे ते, पण विश्वासाने करा. विश्वास असेल ते कुठलीही गोष्ट साध्य होते आणि विश्वास नसेल तर कुठलीही गोष्ट तुमची साध्य होणार नाही, हे लक्षात घ्या. तर हे विश्वासाने करा. तुम्हाला आता काय करायचं आहे, कसं ते वाचायचं आहे, सगळ्यात आधी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि दोन अगरबत्त्या तुम्हाला लावायच्या आहे. तुम्हाला आसन घ्यायचं आहे, आसनावर तुम्हाला बसायचं आहे आणि बसल्यानंतर तुम्हाला वेदोक्त वल्गा सुक्ताचं एक वेळा पठण करायचं आहे. तुम्हाला हाडांचे आजार असतील, हाडांचे आजार म्हणजे हाडं ठिसूळ होणं, गुडघे दुखणं किंवा हातपाय खूप जास्त प्रमाणात दुखणं, कमरेचं दुखणं, तुम्हाला हाडांचे जे काही दुखणे असतील त्यासाठी हे तुम्ही तीर्थ याचं घेऊ शकता वल्गा सुक्ता. यानंतर मणक्यांचे आजार, ज्यांना मणक्यांचे आजार असतील, मणक्यांमध्ये गॅप असेल तर त्यांना हे खूप उपयोगाचं आहे. आणि ब-, बऱ्याच स्त्रियांचे मासिक चक्र बिघडले असेल, म्हणजे, अ, ज्यांना रेग्युलर पिरियड येत नाही, म्हणजे तीन महिन्यांनी सहा महिन्यांनी पिरियड येतात किंवा, अ, मासिक पिरियडमध्ये ज्या महिलांना खूप त्रास होत असेल, पोटात दुखत असेल किंवा इतर काही त्रास असतील, ते सुद्धा या, अ, तीर्थाने तुमचं सॉल्व्ह होणार आहे तो प्रॉब्लेम. किंवा पोटाचे विकार, आता लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही हे तीर्थ त्यांना देऊ शकता, हे लक्षात घ्या. कोणीही हे तीर्थ घेऊ शकतं, असं काही नाही म्हणजे लहानांना चालणार नाही, लहान मुलं असो, मोठे असो किंवा, अ, वयस्कर लोक असो, त्यांनासुद्धा हे तीर्थ चालणार आहे. तर पोटाचे विकार लहान मुलांनासुद्धा असतात, आपल्यालासुद्धा असतात. जे जे तुम्हाला पोटाचे जे तुम्हाला आजार असतील त्याच्यावर हे तीर्थ तुम्ही घेऊ शकता. तर हे जे मी तुम्हाला सांगितले हे जे काही, तर हे सगळे तुमचे आजार, हे काही तुमचे दुखणे असतील तर ते तुमचे या तीर्थाने बरे होणार आहेत. तुम्हाला हा उपाय करायला वेळेचं काहीही बंधन नाही, तुम्ही, अ, तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, ग्लास तुम्ही कुठलाही घेऊ शकता, काचेचा घ्या, पितळी घ्या किंवा स्टीलचा घेतला तरीही चालेल. तो ग्लास भरायचा, दिवा अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा वल्गा सुक्त वाचायचं आहे. हे वाचून झाल्यानंतर तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे की माझं हे हे आजारपण दूर होऊ द्या. असं तुम्हाला कंटिन्यू चाळीस दिवस करायचं आहे. आणि अधेमध्ये जर महिलांचे पिरियड आले किंवा सूतक किंवा विटाळ आला तर मध्ये तुम्ही हे स्किप करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला याची परत सुरुवात करायची आहे. परत सुरुवात म्हणजे जिथून तुमचं आता समजा तुमचे पाच दिवस झाले आहेत आणि मध्ये तुमचं, अ, काही म्हणजे प्रॉब्लेम आले तर पाच दिवसानंतर परत तुम्ही कंटिन्यू करू शकता. म्हणजे सहाव्या दिवसापासून तो दिवस तुम्हाला मोजायचा आहे, स्टार्टिंगपासून तुम्हाला करायची गरज नाही. असं तुम्हाला कंटिन्यू चाळीस दिवस करायचा आहे. बघा तुम्ही काय फरक जाणवतो तुम्हाला, मला नक्की सांगा आणि शंभर टक्के तुम्हाला फरक दिसणार आहे.
मी जे काही तुम्हाला सांगत असते, जर तुम्हाला नसेल करायचं, विश्वास नसेल, पण एखाद्याला गरजूला म्हणजे ज्याला खूप म्हणजे गरज आहे याची, ज्याला खूप त्रास आहे त्यांना तरी माझे व्हिडिओ हे पाठवा तुम्ही. मी तुम्हाला सांगते, बऱ्याच जणांना असं वाटत असेल की हे वायफळ आहे, मी काहीही सांगते असेल त्यांना तरी हे व्हिडिओ पाठवा. शंभर टक्के मी तुम्हाला जे काही सांगत असते शंभर टक्के तो तुमचा उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, तोडगा म्हणा, तुम्ही काहीही म्हणू शकता, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार आहे. जे केंद्रात जाताना त्यांना माहिती आहे की वल्गा सूक्त किती प्रभावशाली आहे आणि त्याचा शंभर टक्के फरक पडतो. फक्त तुम्ही विश्वासाने करा, विश्वास ठेवून मी तुम्हाला सांगितलं आहे तर तुम्ही नक्की करा. आणि ज्यांना याची गरज आहे, ज्यांना खूप म्हणजे खूप त्रास असेल हा जो काही मी तुम्हाला सांगितलेला आहे, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. किंवा ओरली तुम्हाला सांगता येत असेल तर ओरली सांगा, पण व्यवस्थित सांगा, चुकीचं सांगू नका. आणि एक गोष्ट माझी राहिली सांगायची की तीर्थ तुम्ही जे बनवलं आहे तर ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करताय, म्हणजे तीर्थ तुम्ही स्वतःसाठी पण करू शकता किंवा आता तुमचं मूल लहान असेल किंवा वयस्कर लोक असेल ते करू शकत नाही, तर त्यांच्यासाठी तुम्ही स्वतः करू शकता. तर ते तीर्थ त्यांना प्यायला द्या, ज्यांना हा त्रास असेल त्यांना हे तीर्थ तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर स्वामींना मुजरा करा, स्वामींना प्रार्थना करा. बघा या आजारातून तुमची शंभर टक्के सुटका होणार आहे. आणि हा उपाय करायला तुम्हाला मला सांगा, हे वाचायला तुम्हाला फक्त पाच मिनिटं लागणार आहे, काही वेळ लागणार, वेळेचं काही बंधन नाही आहे. आणि मला सांगा, दवाखान्यात आपण जातो, किती पैसा खर्च करत असतो, तर आपण तो पैसा कसा खर्च करतो? डॉक्टरांवर विश्वास ठेवून की मी आता एवढा पैसा खर्च केला तर माझा हा आजार बरा होणार आहे. तर तुम्हाला याला करायला काय लागणार आहे सांगा? काही पैसे लागणार आहे का? काही खर्च येणार आहे का तुम्हाला? फक्त तुम्हाला तेवढा वेळ द्यावा लागणार. उलट दवाखान्यात आपण गेलं तर आपला किती वेळ जातो, आपला वेळ तर जातोच आणि पैसा पण खूप जातो. इथे तुम्हाला पैसा लागणार नाही आणि वेळ पण तुम्हाला फक्त पाच मिनिटं लागणार आहे मोजून, काही जास्त वेळ लागणार. तर विश्वासाने हे तुम्ही करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार आहे. तुमचं जे काही दुखणं आहे ते तुमचं निघून जाणार आहे. तर विश्वासाने हे करा, नक्की तुम्ही हे वाचायला सुरुवात करा. चाळीस दिवस तुम्ही कंटिन्यू हे वाचा, बघा तुम्हाला नक्की फरक जाणवणार आहे. गुरुमाऊलींनी आपल्यासाठी इतका छान मार्ग निवडून दिलेला आहे, तर आपण या सगळ्या गोष्टी विश्वासाने करायच्या आहे. गुरुमाऊली जे काही सांगत असतात तर त्याच्यात काहीतरी तथ्य आहे, वायफळ नाही आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. तर ही सेवा तुम्ही करा किंवा उपाय म्हणून करा, काहीही करून करा, पण तुमचा जो काही त्रास असेल तो याच्याने निघून जाणार आहे, हा विश्वास ठेवा. तर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.